नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बालाजी मंदिरात झाली चोरी, दानपेटी फोडून 35,000 रुपये केले लंपास, सिमेंटची खिडकी फोडून चोरट्यांनी मंदिरात केला प्रवेश. अहमदपूर तालुक्यात अलीकडे मंदिरातील दानपेटी फोडून चोरी करण्याचे प्रकार वाढले आहेत. परवा तर चक्क जुन्या अहमदपूर शहरात अतिशय प्राचीन अशा असलेल्या मारवाड गल्ली येथील बालाजी मंदिरात चोरट्यांनी खिडकी फोडून आत प्रवेश करून 35,000 रुपयाची चोरी केल्याचा प्रकार घडला आहे. याविषयी मिळालेली अधिक माहिती अशी की, जुन्या अहमदपूर शहरात असलेल्या अतिशय जुन्या अशा मारवाड गल्ली येथील बालाजी मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम सध्या सुरू आहे. या मंदिराच्या संरक्षण भिंतीच्या आतील बाजूस जी मंदिराची भिंत आहे त्याला हवा प्रकाश यावा म्हणून मोठ्या सिमेंटच्या जाळ्या खिडक्या बसवलेल्या आहेत. हीच बाब चोरट्यांनी नेमकी हिरून रात्रीच्या वेळी सहज पद्धतीने कुणाला लक्षात न येता खिडकीला फोडून आतमध्ये प्रवेश करून दोन दानपेट्या फोडून आतील अंदाजे 35,000 रुपयाची रक्कम चोरून नेली आहे. मंदिरात बहुधा CCTV कॅमेरे बसवलेले नाहीत, अन्यथा हे चोरटे CCTV कॅमेऱ्यात कैद झाले असतील. परंतु चोरट्यांनी सिमेंटच्या बाहेरील असलेल्या खिडकीला पद्धतशीरपणे भगदाड पाडून आतमध्ये प्रवेश करून ही चोरी केलेली आहे, हे विशेष. याविषयी विनोद कुमार वल्लभदास भुतडा यांच्या फिर्यादीवरून अहमदपूर पोलिसात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून वाढत्या चोऱ्याचे प्रकरण गुप्तवार्ता विभागाच्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारे असून शहरात व तालुक्यात वाढत जाणाऱ्या चोऱ्यांना आळा घालण्याचे आव्हान पोलिसांसमोर निर्माण झाले आहे.